नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, ला लिगा 2024-25 फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आन्सर चुकले तरी चालेल, पण तुम्ही आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ला लिगा 2024-25 या फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद हे FC Barcelona म्हणजेच फुटबॉल क्लब बार्सिलोना यांनी जिंकलेले आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. चला, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. जुलै 2025मध्ये भारतातील कोणत्या सांस्कृतिक मालमत्तेचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत 44वे स्थळ म्हणून समावेश करण्यात आलेला आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपले ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे मित्रांनो, मराठा मिलिटरी लँडस्कोप याचा समावेश करण्यात आलेला आहे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये. तर यावरती आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात, तर लक्ष द्या. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील 1 किल्ल्याचा म्हणजेच एकूण 12 किल्ल्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. भारतातील मराठा लष्करी लँडस्कोप जुलै 2025मध्ये यामध्ये समावेश झाला, जो आता आपल्या भारतातील 44वे युनेस्को जागतिक वारसा स्थळ बनले आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या किल्ल्यांचा समावेश झालेला आहे ते आपण पाहूयात. तर पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. कोणते किल्ले आहेत ते? तर रायगड किल्ला, राजगड किल्ला, प्रतापगड किल्ला, पन्हाळा किल्ला, शिवनेरी किल्ला, लोहगड किल्ला, साल्हेर किल्ला, सिंधुगड किल्ला, सुवर्णदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला आणि खांदेरी किल्ला. आणि यामध्ये तामिळनाडूमधील एका किल्ल्याचा समावेश आहे, त्याचे नाव आहे जिंजी किल्ला. लक्षात ठेवा मित्रांनो. चला, पुढचा प्रश्न पहा. ऊर्जा संक्रमण निर्देशांक 2025मध्ये भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. ऊर्जा संक्रमण निर्देशांक 2025मध्ये आपल्या भारताचे 71वे स्थान आहे. तर मित्रांनो, यामध्ये पहिले शीर्ष 3 देश कोणते आहेत, म्हणजेच पहिल्या स्थानी कोण आहे? तर स्वीडन आहे, दुसऱ्या स्थानी आहे डेन्मार्क आणि तिसऱ्या स्थानी आहे नॉर्वे. तर परीक्षेमध्ये पहिल्या स्थानी कोण आहे असाही प्रश्न येऊ शकतो, त्यासाठी नोट डाऊन करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला मागील 6 महिन्याची म्हणजेच जानेवारी ते जून 2025 पर्यंतची संपूर्ण चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत 2025मधील, जसे की मित्रांनो आत्तापर्यंत देण्यात आलेले पुरस्कार, सन्मान, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाचे जे ऑपरेशन चालू करण्यात आलेले आहे 2025मध्ये, आत्तापर्यंत जे देण्यात आलेले आहेत ते सर्व काही आपण त्यामध्ये घेतलेलं आहे मित्रांनो. त्याचबरोबर महत्त्वाच्या नियुक्त्या असो, मंत्रिमंडळ असो, असे बरेचसे टॉपिक आपण त्यामध्ये घेतलेले आहेत जे तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही PDF paid PDF आहे. या PDFमध्ये आपण सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच ही अतिशय महत्त्वाची PDF आहे. ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. चला पुढचा प्रश्न पाहूयात. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला 4 अंतराळवीरांसह कोणत्या दिवशी पृथ्वीवर परतले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि तुम्हाला आन्सर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. कोणते आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे 4 अंतराळवीरासह 15 जुलै 2025 रोजी आपल्या पृथ्वीवर परतले आहेत मित्रांनो. यावरती अजून एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो की शुभांशु शुक्ला हे किती दिवस अंतराळात होते? तर ते 18 दिवस अंतराळात होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, हरियाणा राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कोणते आन्सर करेक्ट आहे मित्रांनो? ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर आशिम कुमार घोष हे आहेत हरियाणा राज्याचे नवीन राज्यपाल. गोवा राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कोण बनले आहेत गोवा राज्याचे नवीन राज्यपाल? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. पुसापती अशोक गजपती हे बनलेले आहेत गोवा राज्याचे नवीन राज्यपाल. भारताच्या पहिल्या डायव्हिंग स्पोर्ट्स शिपचे नाव काय आहे? तर पहा ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? भारताच्या पहिल्या डायव्हिंग स्पोर्ट्स शिपचे नाव काय आहे? तर INS निस्तार आहे मित्रांनो. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. UPI व्यवहारात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर पहा मित्रांनो, यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? UPI व्यवहारात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कोणाची नियुक्ती झालेली आहे मित्रांनो? ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे?
तर वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कंगना रनौत यांची नियुक्ती झालेली आहे. लक्षात ठेवा. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी स्पर्धा आहे ती कधी होणार आहे? तर 26 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2025 दरम्यान नवी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन केले जाईल. आणि ही कितवी आवृत्ती आहे 2025ची? तर याची 12वी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन. जून 2025मध्ये नागपूर महाराष्ट्र या ठिकाणी फाल्कन 2000 बिझनेस जेटच्या निर्मितीसाठी कोणत्या दोन कंपन्यांनी भागीदारी केली आहे? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. वरील दोन्ही योग्य आहेत. म्हणजेच रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर आणि डसॉल्ट एव्हिएशन या दोन कंपन्यांनी भागीदारी केली आहे, लक्षात ठेवा. कोणत्या राज्य सरकारने 2025 ते 2035 हा कालावधी जलविद्युत दशक म्हणून घोषित केला आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. अरुणाचल प्रदेश या राज्य सरकारने 2025 ते 2035 हा कालावधी जलविद्युत दशक म्हणून घोषित केला. एप्रिल 2025मध्ये युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये कोणते दोन भारतीय ग्रंथ समाविष्ट करण्यात आले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर श्रीमद भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र या ग्रंथांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो युनेस्कोच्या memory of the world register यामध्ये. लक्षात ठेवा, एप्रिल 2025मध्ये हा समाविष्ट करण्यात आलेला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. ए आणि बी दोन्ही बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे. फ्रेंच लक्झरी ब्रँड चॅनलने भारतातील पहिला ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. अनन्या पांडे तर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. फ्रेंच लक्झरी ब्रँड चॅनलने आपल्या भारतातील पहिला ब्रँड अँबॅसेडर म्हणून अनन्या पांडे यांची नियुक्ती केली आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने जुलै 2025मध्ये दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना वार्षिक 6000 प्रवास भत्ता देण्यासाठी नवीन प्रवास भत्ता योजना सुरू केली आहे? तर ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणत्या राज्याने सुरू केलेली ही योजना आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. उत्तर प्रदेश राज्याने ही योजना सुरू केलेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. मे 2025मध्ये सॅफ अंडर 19 विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणी जिंकलेले आहे याचे विजेतेपद? तर आपल्या भारताने जिंकलेले आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे.
चला, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत कोणत्या राज्याने शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी ही भाषा सक्तीची केलेली आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणत्या राज्याने केलेली आहे? तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा ही सक्तीची केलेली आहे. पहा मित्रांनो, त्यावरती आपण डिटेलमध्ये माहिती काढलेली आहे, तर लक्ष द्या. महाराष्ट्र सरकारने राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत नवीन भाषा धोरण लागू केले आहे. 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी ही तिसरी अनिवार्य भाषा म्हणून शिकवली जाईल. आतापर्यंत मराठी आणि इंग्रजी अनिवार्य भाषा होत्या, पण आता हिंदी ही तिसरी भाषा म्हणून समाविष्ट करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Siddhartha the boy who became the Buddha या कादंबरीला साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025मध्ये कोणत्या भाषेच्या श्रेणीत सन्मानित करण्यात आले, असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, कोणत्या भाषेच्या श्रेणीमध्ये या कादंबरीला साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025 देण्यात आलेला आहे? तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे मित्रांनो. तर इंग्रजी भाषेच्या श्रेणीत या कादंबरीला साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन, आशियाई क्रिकेट 18 वर्षाखालील ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025च्या पदक तालिकेत भारताचे स्थान कितवे आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आपल्या भारताचे स्थान कितवे आहे? तर सहावा क्रमांक लागतो आपल्या भारताचा. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, जुलै 2025मध्ये कोणत्या बुद्धिबळ खेळाडूने भारताचा 87वा ग्रँड मास्टरचा किताब जिंकला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. AR Harikrishnan हा बनलेला आहे आपल्या भारताचा 87वा ग्रँडमास्टर. संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? तर पहा मित्रांनो, कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार 2025? तर हा पुरस्कार वर्षा देशपांडे यांना प्रदान करण्यात आला. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जुलै 2025मध्ये कोणत्या खेळाडूने डबल बॅगल स्कोअरसह पहिले विम्बल्डन जेतेपद जिंकलेले आहे? तर कोणी जिंकले मित्रांनो? ऑप्शन्स पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. इगा स्वीटेक यांनी जिंकलेले आहे मित्रांनो. जुलै 2025मध्ये डबल बॅगल स्कोअरसह पहिले विम्बल्डन जेतेपद यांनी जिंकलेले आहे.
तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली 2025ची चालू घडामोडीची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.